नांदीनंतर पडदा उघडला तेव्हा मी तुडुंब भरलेला होतो. हजारो रंगीबेरंगी शब्दांनी, शरीरभर रेंगाळणाऱ्या असंख्य आविर्भावांनी, भीतींनी, आशांनी, अपेक्षांनी. आणि आता भरत वाक्य संपल्यावर सर्व प्रेक्षकालय रितं झाले. संहितेत नसलेल्या प्रयाणाची तयारी करीत मी इथे उभा आहे, अगदी एकटा. समोरच्या प्रेक्षकालयाप्रमाणे संपूर्ण रिकामा. मी उच्चारलेले काही शब्द प्रेक्षकालयाच्या धूसर मंद प्रकाशित हवेवर पिंजलेल्या कापसासारखे तरंगत आहेत. माझे काही अविर्भाव रिकाम्या खुर्च्यांच्या हातानं बिलगून बसले आहेत. मी निर्माण केलेले हर्षोल्हासाचे क्षण पावसाने फांद्यांवर ठेवलेल्या थेंबांसारखे भिंतीच्या कोपऱ्यांवर थरथरतायत अजूनही. हा एक दिलासा माझ्या रितेपणाला. नाटक संपल्याची खंत, ती तर आहेच. नाटक नव्हे, तीन तासांचं एक अर्कपूर्ण अस्तित्व संपलं आहे. हा, पण ते संपलं आहे ते फक्त इथे, माझ्यापाशी. माझ्या अस्तित्वाच्या कणिका घेऊन हजारो प्रेक्षक घरी गेले आहेत. मी एक होतो, अंशाअंशांनी हजारोंच्या जीवनात कदाचित कदाचित स्मरणातही वाटला गेलो असेन.